विकसित भारत संकल्प यात्रा आज वर्धा जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातल्या तळेगाव श्यामजीपंत या गावात दाखल झाली. यावेळी आमदार दादा केचे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून यात्रेचा प्रारंभ झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार निघालेली ही यात्रा आज खेड्यापाड्यातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत आहे. यामुळे विणकर, सोनार, लोहार, धोबी अशा पारंपरिक कारागिरांना लाभ मिळण्यात मदत होईल, असा विश्वास केचे यांनी यावेळी व्यक्त केला.
PMFME अंतर्गत बीज भांडवल 40,000 रुपये चा लाभ घेतला आहे. त्याच्या अंतर्गत मी माझा व्यवसाय चालू केला, हळदीचा व्यवसाय चालू केला. आम्ही शेतात हळद पेरत होतो, पण त्या हळदीला फक्त 90च रुपये भाव मिळत होता आणि आम्ही पीठ करून ते आता विकतो, मसाल्याचा व्यवसाय. तर आता आम्हाला 150 रुपये लाभ भेटते. या योजनेचा लाभ घेऊन मी केंद्र सरकारचे आभार मानते.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या योजनेबद्दल मला माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर मी ग्रामपंचायतला जाऊन डॉक्युमेंट्स करून 1,20,000 टप्प्याटप्प्यानं मला मिळाले. अगोदर आम्ही पडक्या घरात, मातीच्या घरात राहत होतो, त्यामुळे पावसाळ्यात असा हिवाळ्यात आम्हाला खूप त्रास होत होता. आता ही 1,20,000 टप्प्याटप्प्यानं मिळाल्यानंतर मी पक्के घर बांधले आणि आता पक्क्या घरात व्यवस्थित राहत आहे.